पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी उत्तमराव देशमुख आज सेवानिवृत्त होत असल्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना उत्तमराव देशमुख म्हणाले की, माझ्या नोकरीच्या काळात वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी सहकार्य केले आहे. मी आपल्या कुटुंबातील अडीअडचणी सोडविण्यासाठी तत्पर राहील, असे आश्वासन उत्तमराव देशमुख यांनी यावेळी सेवानिवृत्त कार्यक्रमात बोलताना दिले. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले व जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमास गटविकास अधिकारी प्रल्हाद जाधव हे होते, तर प्रमुख कृषी अधिकारी बंदेले, जी डी भाडेवाड, चित्तावार, चौरे, गायकवाड, गोविंद मांजरमकर, रब्बानी, संतोष कुलकर्णी, पंडित फटंगे, टारफे, सुनील शिंदे, अधीक्षिका श्रीमती वाघमारे, आहिरे, कवडे, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे हनुमंत वाडेकर, तालुका अध्यक्ष राजेंद्र भोंगे, आनंद कदम, काळे, पसचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी सत्कार करून शुभेच्छा.